कुचीजवळ भीषण अपघात. अपघातात एक महिलेचा मृत्यू तर अकरा जण जखमी, सर्वजण मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे टेम्पो व ट्रकच्या भीषण अपघातात मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील मजुरीसाठी गेलेल्या रेखा कांबळे वय बेचाळीस, राहणार म्हैसाळ या महिलेचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला, तर अन्य अकरा जखमींवर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील राणी वडर वय त्रेचाळीस, भारती कांबळे वय तेवीस, कांचन कांबळे वय साठ, सर्व राहणार म्हैसाळ या महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. रविवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास कुची येथे हा अपघात झाला. अपघात जखमींमध्ये मंगल बेरड वय बेचाळीस, वनिता माने वय चाळीस, मंगल आवळे वय चाळीस, पार्वती कांबळे वय साठ, आप्पा वाघमारे वय त्रेपन्न, कबीर कांबळे वय एकोणचाळीस, राणी वडर वय अडतीस, श्रेयांस माने वय नऊ यांचा समावेश आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील या सर्व महिला खर्डी, जिल्हा सोलापूर येथे द्राक्ष काढण्यासाठी टेम्पोने सकाळी गेल्या होत्या. दिवसभर काम करून सायंकाळी घरी परतत असताना कुची कवठेमहांकाळ येथे के ए बावीस ए ए सत्तेचाळीस सत्तर या टेम्पोला मागून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. अपघातानंतर सर्व जखमींना रुग्णवाहिकेतून मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघाताची बातमी समजताच म्हैसाळ येथील तरुण मिरज येथील रुग्णालयात दाखल झाले.